महाराष्ट्र संदेश न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षांच्या महिला नेत्या गडचिरोली जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा गोंडवाना विद्यापीठाच्या सिनेट सदस्या भावी आमदार भाग्यश्री ताई यात्राम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक सामाजिक कार्यकर्ते श्रेष गेडाम राहणार इंदाराम तहसील अहेरी जिल्हा गडचिरोली मस्तू सुयश भवतु विजय भवतु भावी आमदार भाग्यश्री तायात्राम विनम्रपणे स्वतःच्या बाजूवर मात्र ठाम राहून वडील आमदार राज्याचे मंत्री असतानाही वडिलाच्या नावाचा वापर न करता एक स्वतःची नवी ओळख निर्माण करून सर्व जनतेच्या हितासाठी जीवनातील प्रत्येक क्षण समर्पित करणाऱ्या भावी आमदार भाग्यश्री ता यात्रा हजारो नागरिकांनी मनात कायम आहे आदिवासी दलित शेतकरी गरीब सर्व समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी देशातील सर्व उच्चस्तरीय पातळीवर आदिवासी आणि इतर समाजाचे उच्च शिक्षित लोक असायला पाहिजे तरच आपले आदिवासी दलित आणि गरीब समाज समोर जाऊ शकते आणि तसेच आपले पारंपरिक हक्क अधिकार बोली भाषा संस्कृती रूढी प्रथा परंपरा टिकविण्यासाठी व संभ हक्क अधिकार मिळविण्यासाठी आदिवासी समाजावर होणारा अत्याचार थांबविण्यासाठी म्हणून संपूर्ण आदिवासी समाज एकत्र येऊन संघटित होऊन संघर्ष मागील अनेक वर्षांपासून निरंतर सुरू केला आहे आजवरच्या राजकीय कारकिर्दीत मिळेल ती भूमिका अतिशय उत्कटपणे सादर करणाऱ्या एखाद्या अस्सल सामाजिक कार्यकर्त्याप्रमाणे प्रत्येक भूमिका यशस्वी व्हावी यासाठी मनापासून झटणाऱ्या व प्रसंगी त्यात सर्वच झोकून देणाऱ्या विलक्षण आत्मीयतेचा कार्यकर्त्या समाजातील तळागाळातील गोरगरिबांना सदैव मदत हे त्यांचे वैशिष्ट्य शांत सुविचारी विनम्र व साधी राहणी व उच्च विचार सरणे या पद्धतीने हसत खेळत आनंद वाटणाऱ्या व त्याप्रमाणे जगणाऱ्या भावी आमदार भाग्यश्री ताई आत्राम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा शब्दात आम्ही मांडावे कसे दशदिशात चौघडा तुमचा वाजे अंबरातून झळाळी तुमचीच वाहे शब्दात तुमच्या अमृताचे झरे वागणे तुमचे खानदाने असे ऐसे लाघव शोधू आम्ही कैसे जसेरू तुन्चे सोवय असावे, शतक पुर्तीचा आनंद तुम्ही उटावा, या मनपूर्वक शुभेच्छा तुम्हाला तुमाला इच्चिन माटा को सम्पोराडी नणुस्तुंदी इंटिंटिकी गडप गडप वेलुगु दीप मैं పల్లె పల్లె అంత బంధువే అక్క భాగ్యక్క దారిలో భాగ్యక్క బాటలో నీ దారి నా దారి ఎన్సి దారిలో భగక బాట ముందు బతుకమ్మ పండుగలో భాగ్యక్కే తోడుంటది అక్క తోటి కథం దొంగి కదిలినాది భగక్క దారిలో భాగ్యక్క బాటలో దారి నా దారి ఎన్సీ భగక్క బాటలో ఆ పేదల ప్రేమను పొందిన పేదోళ్ళ ముద్దు పిట్టి ఆపదల్లో సాపదల్లో ఆదుకునే మన అక్క అందరి కోసం అక్క దండు గట్టి కదిలినది భగ్యక్క దారిలో భాగ్యక్క